बांगलादेशमध्ये जो हिंदूवर अत्याचार, अन्याय आणि महिलावर अत्याचार होतोय आणि हिंदूच्या मंदिरं उद्ध्वस्त करण्याचं काम, हिंदूचे संसार उद्ध्वस्त करण्याचं काम, दुकानाची जाळपोळ, दुकानाची लूट आणि हिंदू समाजात त्या ठिकाणी छळ करण्याचं काम जे चालू आहे त्याच्या निषेधार्थ हिंगोली जिल्हा आम्ही सतरा तारखेला बंद करायचा. या ठिकाणी सकल हिंदू समाजच्या वतीने या ठिकाणी सतरा तारखेला पूर्ण हिंगोली जिल्हा बंद करायचं आम्ही नियोजन केलेलं आहे. तरी सर्व सकल हिंदू समाजाच्या बांधवांना कळकळीची विनंती आहे, आपापले दुकाने त्या ठिकाणी बंद ठेवून त्या ठिकाणी निषेध नोंदवावा. पण तालुका लेवलवर आपण ठिकाणी निषेध मोर्चा काढून आपण त्या ठिकाणी निवेदन देण्याकरता असं नियोजन सर्व हिंदू सकल समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. या जात पात धर्म ज्या ठिकाणी वेगळं करून पण सांगा, बांगला बांगलादेशमध्ये जो अत्याचार व्हायला आहे त्या ठिकाणी सर्वात मोठा अत्याचार दलितावर व्हायला आहे, त्या ठिकाणी सर्व समाजावर व्हायला आहे. तिथं जात पात धर्म करून आपल्यावर त्या ठिकाणी मारा मारण्यात आपल्याला बांगलादेशमध्ये हिंदू फक्त दिसला की त्या ठिकाणी मारायलेत. म्हणून माझे सर्व मग दलित असतील, त्या ठिकाणी आदिवासी समाज असेल, त्या ठिकाणी अनेक लोक आपल्या जाती हिंदू समाजामध्ये आहेत, त्यांना सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, आपल्या बांधवावर जो बांगलादेशमध्ये अत्याचार अन्याय होते त्याला वाचा फोडण्याकरता आपण सतरा तारखेला सर्व हिंदू सकल बांधवांनी जात पात धर्म पक्ष वेगळा ठेवून या ठिकाणी उद्याच्या बंदला सहकार्य करावं यावं, ही सर्वांना कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.